नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण गावरान पद्धतीने पात्राची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पात्राची भाजी निवडून घेतली आहे. त्यानंतर ती जाडसर कट करून घ्यायची. ही रानभाजी आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे, त्यामुळे ही भाजी खाल्ली पाहिजे. त्यानंतर मी हिरवी मिरची भाजून घेणार आहे. थोडेसे तेल टाकायचे आणि मिरची छान डाग लागेपर्यंत भाजून घ्यायची. मिरची छान भाजून झालेली आहे. आता एका ताटामध्ये मिरची काढून घ्यायची. त्याच कढईमध्ये शेंगदाणेही भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेही डाग लागेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेही छान भाजले आहेत, तेही आता काढून घेऊया. त्यानंतर सर्व भाजी मी कढईमध्ये घातली आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचे, त्यावरती झाकण ठेवायचे, भाजी छान शिजवून घ्यायची. शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि बारीक करून घ्यायची. त्यानंतर हिरवी मिरची आणि भरपूर सारा लसूणही छान बारीक करून घ्यायचा. इथे भाजीही छान शिजवून घेतलेली आहे. ती भाजी आता एका भांड्यामध्ये काढायची. त्यामध्ये थंड पाणी घालायचे आणि भाजी छान पिळून घ्यायची. कढईत तेल टाकायचे, त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडल्यानंतर पिळून घेतलेली भाजी मोकळी करून त्यामध्ये घालायची आणि भाजी दोन तीन मिनिट छान परतून घ्यायची. त्यानंतर हिरवी मिरची वाटलेली त्यामध्ये घालायची, शेंगदाण्याचे कूट घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे. या सर्व साहित्यामध्ये भाजी छान एकजीव करून घ्यायची. यावरती झाकण ठेवायचे. दोन मिनिट भाजी छान शिजवून घ्यायची. भाजी एक दोन मिनिट मिक्स करून घ्यायची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.